हो येस येस बेबी.
क्लाउडवाला टी शर्ट, क्लाउडवाला ऐक ना, क्लाउडवाला टी शर्ट कुठे?
काय असेल तुझ्या कपाटामध्ये बघ खाली.
नाही, मी बघितलं.
So hello friends, welcome back to our new vlog. So मस्त असं संध्याकाळची वेळ झालेली आहे. मी संध्याकाळी व्लॉग शूट करते. श्रेयाचा चाललेला आहे अभ्यास. श्रेयाचा परवा आहे एक्झाम फायनल बोर्डाची, तर ट्वेंटी फोरला. आज आहे ट्वेंटी टू ना?
Twenty two.
Twenty two आहे आज. ओके, ट्वेंटी टू तर आहे. तर तिचा ट्वेंटी फोरला आहे परवा.
येस, मला छान पण वाटते, पण मला भीती पण वाटते.
आणि आज आता आज ते गेले होते चेक करण्यासाठी की तिचं सीट नंबर वगैरे काय त्या स्कूलमध्ये आहे की नाही. तर पण त्या स्कूलमध्ये अजून लिस्टच लागलेली नाही आहे. तर ती म्हणतायत डायरेक्ट त्या दिवशी बोर्डाची एक्झाम आहे त्या दिवशीच फर्स्ट पेपर आहे त्या दिवशीच ती लिस्ट लागणार आहे असं म्हणतात. पण असं नाही व्हायला पाहिजे होतं, कारण की लिस्ट आदल्या दिवशी तरी लाग दोन दिवस आधी तरी लागून जायला पाहिजे होती. कसे मुलं प्रिपेअर राहतात आणि त्या दिवशी मग त्यांची गडबड नाही होत. खरं तर हे असं नव्हतं पाहिजे. तरी पण एकदा उद्या जाऊन चेक करून यावं मला असं वाटतं.
नाही नाही,
का हो
उद्या नाही होणार.
नाही का तिकडे त्यांनी सांगितलं का तुम्हाला?
हा, रविवारी बंद असते.
हां नाही,
रविवारी बंद असते.
साडे दहाला पेपर.
पण तिकडे त्यांनी सांगितलं की तुम्हाला सोमवारी लागणार आहे.
हो हो, सगळे सगळे लाग सगळे सगळे नंबरिंग टाकतील.
पण हे असं नव्हतं पाहिजे यार खरंच.
नाही नाही, हे दोन हजार ट्वेंटी टूला पण होतं.
ते लोक टीचर लोक टाकून देतात नंबर.
आ
दोन म्हणजे दोन वर्षा पहिली जाऊ द्यायचे, पहिलेच लावून ठेवायचे, संडेलाच लावून द्यायचे आदल्या दिवशी.
हा ना. तर चला जाऊ दे, बघूया. श्रेयाला सगळ्यांनी बेस्ट ऑफ लक करा. आणि मस्त असं श्रेया आता अभ्यास करायला जाणार आहे. तिच्यासाठी एकदम तिचा मस्त टमी पण खुश करायची आहे, जेणेकरून माइंड पण असं मस्त हॅपी राहील. तर त्यासाठी तिचा फेवरेट आयटम बनवतोय. तर इथं हां मला माहिती आहे तुझा फेवरेट आयटम आहे, तिचा फार आवडता केक आहे तिचा फेवरेट. तर जसं की तुम्हाला आता माहितीच पडले तिला कुठला केक आवडतो. तर तिला आवडतो गव्हाच्या पिठाचा केक, तर चॉकलेट केक. तर इथं साहेबांना पण आज खरं तर यांची इच्छा झाली होती हे
ए मला असं काही नाही, मी काही नाही बनवीन, माझा अभ्यास करत होती म्हणून बोलले चल आपण केक बनवू आज श्रेयासाठी.
आज खरं यांची इच्छा झाली. हे म्हणताय मी तुला हेल्प करतो तर तू बनव.
Thank you daddy.
सो आज स्वयंपाक वगैरे जास्त नाही, दुपारी कढी वगैरे केलेली होती आणि त्यानंतर पोट भरलेलं आहे, टमी फुल आहे यांची साहेबांची. तर ते म्हणताय आता मला जास्त काही इतकी भूक नाही आहे. तर मम्मीला विचारून आले तर मम्मी म्हणताय मी अंड्याची भुर्जी थोडीशी आणि भाकर वगैरे मला टाकून दे. सो त्यांना टाकून देते. आणि डॅडी गेलेले आहेत क्वार्टर्सला, तर ते आज काही येणार नाही आहेत. तर मग स्वयंपाक काही इतका नाही आहे. तर हे म्हणताय थोडंसं केक लावून मी तुला मदत करतो. तर आता यांना सांगणार आहे मी सगळं करायला. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत, नक्की
एक
मी फक्त तुला
कंटिन्यू.
एक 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 गोष्ट टाकणार आहे ते, एक एक गोष्ट.
सांगणार कसं बनवायचं बस.
तसं आपला केक रेसिपीचा ब्लॉग झालेलाच आहे, पण मग हेच करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
ही घरी कसं काय आली रे लोक?
काय ग
नाही भेटत आहे.
ही घरी
नाही भेटत आहे.
सांग ना कुठं.
अरे हिचं श्रेयाचं टी शर्ट शोधून दे युनिकॉर्नचं.
तुला काय भेटत आहे? तुला काय भेटतं सांग मला, काय भेटतं?
धुण्यात आहे की काय काय माहिती नाही मला. माझं घड्याळने आता घड्याळ घातली ते आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो.
दुपारी दुपारी कपडे धुत होती ती,
तर चला हे वेळ वेट करतायत,
दुपारी दुपारी कपडे धुत होती ती.
कंटिन्यू करत राहा. चला तर चला कंटिन्यू करत राहा.
उद्या कसं काय
सतीश वाघांच्या हातचा मस्त स्पेशली केक बनणार आहे. तर श्रेया स्टँड आणून द्या. चला मी तुम्हाला दाखवते केक कसा करतात. चला.
ए बाई एवढं
सो आम्ही केकचं बॅटर मिक्स केलेलं आहे आणि केकचं बॅटर मिक्स केलं आणि साहेब कुठं जाऊन बसले.
सो सगळं काही प्रोसेस मीच केलेली आहे आणि साहेब बसले तिथं कम्प्युटरजवळ जाऊन. अजून थोडंसं कम्प्युटरचं काम आहे ते करतायत. स्पीकर नाही आहे त्याला थोडेसे. आणि मी नेमकं केकचं बॅटर मिक्स करायला घेतलं आणि दूधच संपलं आहे आणि दूध आणायला गेली आहे माझी शिव. तर आता शिव सध्या दूध आणायला जाते, तिला फार आवडतं, तर ती गेलेली आहे. आणि हे बसलेले आहे तिथं कम्प्युटरजवळ, काहीतरी काम चाललंय वाटतं. श्रेया बघते थोडीशी टी व्ही, थोडंसं रिलॅक्स झालेली आहे. तर आता मी पण बसते, थोडीशी रिलॅक्स होते. तर तुमचं काय चाललंय मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो फायनली केक आमचा झालेला आहे, बघू शकताय. आणि आमची जेवणं पण झालेली आहे. थोडंसं गरम आहे केक, तर असो आता इतक्यात जस्ट मम्मीला थोडंसं कट करून दिलेलं आहे. मम्मी आल्या होत्या तर मम्मीला कट करून दिलेला आहे. आणि हे हे म्हटले थोडंसं गरम आहे तर थोडंसं राहू दिला, मग थोडंसं थंड होऊ देते, त्यानंतर आम्ही केक खाऊ. आणि तुम्ही व्लॉग कंटिन्यू करत राहा, कारण की उद्या आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहोत. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या कुठं नेणार आहेत माहिती नाही, सकाळी पहाटे, तर नक्की छान ठिकाणी जाणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग बघत राहा. तर तर आता आम्ही झोपतो. तर बाय, गुड नाईट, भेटूया परत सकाळी सकाळी. तर चला मग.
Next morning.
Hello friends, good morning. तर पहाटेचे आम्ही जवळपास साडेसहाला मी उठलेले होते आणि त्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि आता साहेब कुठेतरी घेऊन चालले आहेत आम्हाला. तर चला तर तुम्ही पण आमच्यासोबत, मी तुम्हाला दाखवते कुठं चाललो आहोत आपण. तर खूप छान जागा आहे, तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जशी जशी माहिती आम्हाला सांगता येईल तशी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर चला मग. <clears throat> So finally आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता शिव बघा, बापरे. सो आम्ही निघतो आहोत आता. तर मी तुम्हाला सांगते, तर आम्ही चाललो आहोत तुळापूरला. तिथं श्री छत्रपती संभाजी महाराजांचं तिथं त्यांना मारण्यात आलं होतं, तर त्या ठिकाणी चाललो आहोत.
तिला मारलं होतं.
तर बघूयात कसं आहे. मी पण पहिल्यांदाच चालले आहे, तर आपण जाऊन बघूयात.
मी पण चालली पहिल्यांदा.
तर चला तुम्ही बघत राहा व्लॉग शेवटपर्यंत. तर आता श्रेयाला त्या नाही नेते, कारण तिचा उद्या पेपर आहे आणि आम्ही गेल्यामुळं काय होतं, ही असल्यामुळं तर अभ्यास होत नाही. आता आम्ही गेल्यानंतर घरात शांतता राहील, थोडंसं अभ्यासाकडे लक्ष देईल, अभ्यास करेल. आणि आई आहेत तिच्याजवळ वरती, तर मम्मी आहेत, मम्मी खाली येतील तिच्याजवळ. तर चला मग तुम्ही व्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. ॲक्च्युली तीच म्हणते तुम्हीच जा, जा, ती तीच म्हणते तुम्ही जा, शांती लागेल मला जराशी. तर चला मग.
बाहेर थंडी आहे, बाहेर थंडी आहे मम्मी.
हे बघ, हे बघ.
हो हो बघितलं बघितलं. चल मम्मी सांगितलं का हो? किती सुंदर वाटतंय ना. दोन्ही साईडने शेतीच शेती आहे ॲक्च्युली. असा रस्ता मध्ये आहे आणि दोन्ही साईडने अशा शेतीच शेती आहेत. तर आम्हाला आमच्या इथनं जवळपास वीस किलोमीटर पर्यंत आहे. मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेलच. चला तर आता आपण पुढचा प्रवास करू.
सो आम्ही इथं चहा पिण्यासाठी थोडंसं थांबलेलो आहोत आणि इथं मस्त व्ह्यू आहे बघा.
मम्मी तिथं पण खेती आहे.
तर सकाळपासून चहा नव्हता घेतलेला, गाड्यांचा आवाज आहे. तर सकाळपासून चहा नव्हता घेतलेला, तर त्यामुळे हे म्हटले थोडासा चहा पिऊयात आणि मग पुढे जाऊ. जर जमलं तर थोडासा नाश्ता पण करणार आहोत आणि मग पुढे जाऊ. आपल्या आमच्या घरापासनं जवळपास वीस किलोमीटर इतकं अंतरावर तुळापूर आहे. तर बघूयात चहा पिऊन झाला की आम्ही आता थोडासा नाश्ता म्हटले तर नाश्ता करू. तर मग त्यानंतर आमचा पुढचा प्रवास चालू राहील. तर आता हे चहा घेत आहेत, मला चहा नाही आवडत, मी चहा नाही घेत. तर रात्रीचाच केक होता शिल्लक थोडासा, तो मी <laughs> घेतला, खाल्ला आणि असा आमचा आता प्रवास चालू आहे. तर खरंच खूप छान वाटतंय, दोन्ही साईडने असं शे शेती शेती, तर त्याच्यामध्ये रस्ता आहे ना एकदम छान वाटतं. सकाळी थोडंसं हलकं हलकं गार पण लागतंय. तर चला आता हे साहेब चहा पिता, त्यांच्याकडे जाऊया. काय मागतीये? का कोणता आहे? हा का, घ्या थोडासा घेईल.
तर फायनली आपण पोहोचलो आहोत. तर हे आहे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये असलेले श्रीक्षेत्र तुळापूर येथे जे भीमा भामा इंद्रायणीच्या काठावरती वसलेले हेच तुळापूर आहे. आणि ह्याच तुळापूरने स्वतःच्या डोळ्याने रक्तरंजित असा इतिहास पाहिलेला आहे. म्हणजेच तीनशे छत्तीस वर्षापूर्वी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा हा शेवटचा क्षण ह्याच तुळापूरमध्ये होता. जसं की मी तुम्हाला म्हटले, आपल्या घरापासून वीस किलोमीटर अंतरापर्यंत असं तुळापूर आहे. तर जास्त काही फार वेळ लागला नाही, तर आम्ही पटकन पोहोचलो. आणि हे आहे मेन असं गेट, तर त्याच गेटने आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर ते एका साईडला चप्पल स्टँड वगैरे होतं आणि तिथं गेल्यानंतर खरंच इतकं छान वाटलं. आणि तिथे तुम्ही बघू शकता इतकी छान अशी स्वच्छता चाललेली होती आणि बरीचशी कामं आणि बरीचशी सुधारणा सुद्धा तिथे चाललेली होती. तर आम्ही गेल्यानंतर बरेच लोक तिथे बघू शकताय, त्यांची अशी टीम होती मुलींची, ते स्वच्छता वगैरे चालू होती. आणि पहाटे लवकर गेल्यामुळे काय झालं, आम्हाला जास्त गर्दी वगैरे भेटली नाही. तर आता जस्ट पिक्चर आता रिलीज झाल्यामुळे काय झाले, तर संभाजी महाराजांच्या समाधीच्या इथे प्रमाणाच्या बाहेर गर्दी असते, तर त्यामुळे जरा शक्यतो तुम्हाला जर जायचं असेल तर ऑड डे जा, कारण की सुट्टीच्या दिवशी प्रमाणाच्या बाहेर सध्या गर्दी असते. तर त्यामुळे आणि जर गेले तर स-, पहाटे लवकर, जरा सकाळी लवकर जायचं, तर छान वाटतं. नक्की या, आपला इतिहास हा आपल्या मुलाबाळांना सुद्धा कळायलाच हवा. तर त्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर इथे बघू शकता एका साईडला धर्मवीर संभाजी महाराजांची त्यांनी प्रतिमा उभारलेली आहे आणि त्यांच्याच एक्झॅक्ट समोर मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे त्यांचे मित्र जे कवी कलेश, त्यांनी शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर त्यांची साथ दिली, तर त्यांची सुद्धा समाधी आहे. तर पुढे जाऊन मी तुम्हाला एक एक करून सगळ्या गोष्टी दाखवेल. आणि हा परिसर तुम्ही इथं बघू शकताय. तर समोरच शिवाजी महाराजांची प्रतिमे समोरच त्यांची कवी कलेश यांची समाधी तिथं उभारण्यात आलेली आहे. आणि हा जो पूर्ण वातावरण आहे इतकं म्हणजे तिथं आल्यानंतर एक मनामध्ये एक वेगळंच, मी शब्दात नाही सांगू शकत, पण खरंच तुम्ही नक्की या. तुम्ही इथं बघू शकताय संभाजी महाराजांची जी प्रतिमा आहे तर ती तुम्हाला उभी दिसण्यात येईल आणि शिवाजी महाराजांची आहे ती सिंहासनावर बसलेली दिसते. तर संभाजी महाराजांचं असं की त्यांनी ज्या काही लढाई लढल्या होत्या एकशे वीस का एकशे तीस असो, तर त्या त्यांनी सर्व जिंकल्या होत्या. तर त्यामुळे त्यांची ही जी प्रतिमा आहे ती नेहमी तुम्ही कुठेही जाशाल तर तिथं संभाजी महाराजांची आहे ती प्रतिमा अशी उभीच दिसेल तुम्हाला रुबाबामध्ये एकदम. तर अशा प्रकारे आता आम्ही दर्शन घेतलं संभाजी महाराजांचं आणि त्यानंतर पुढे तुम्हाला मी दाखवते सगळे एक एक करून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मला जितकी माहिती सांगण्याचा प्रयत्न म्हणजे जितकी माहिती मला सांगता येईल मी तितकी सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे समोरच बरोबर श्री शंभू छत्रपतींचे जे सहाय्यक होते कवी कलेश, तर त्यांची समाधी तिथं आहे. तर चला तर आपण जाऊयात आणि दर्शन घेऊयात. तर शेवटपर्यंत मैत्री असावी तर खरंच अशी असावी. शेवटपर्यंत महाराजांची साथ त्यांनी सोडली नाही. तर असं म्हणतात श्री शंभू छत्रपती आणि कवी कलेश यांना ज्यावेळेस कैद केलं होतं तर त्यावेळेसचा हा फोटो आहे. तर बघू शकताय त्यांची म्हणजे जी मैत्री आहे तर ती मैत्री पण किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. तर इतकं सुंदर आहे ना, तर खरंच त्या ठिकाणी आल्यानंतर मैत्रीचं सुद्धा इतकं छान असा महत्त्व कळतं ना. तर मैत्री करावी तर खरंच अशी करावी. तर खूप सुंदर असं मला खरंच गेल्यानंतर इतकं छान वाटलं ना, तर तुम्ही सुद्धा नक्की या.
कवी कलश, ते कवी कवी कलश होते.
हा हा कवी कलश, ते कवी कलश शेवटी त्यांना दोघांना धरलं होतं बरोबर, ते दुसरे होते त्या त्यांना मारलं होतं.
हा, ते हे कवी कलश होते संभाजी राजे.
कवी कलश, हा हा ते कविता करायची एकमेकांबरोबर नाही का, शेवटी त्यांना मारलं होतं.
हम्म.
त्यांची आहे का ही?
हे त्यांची समाधी आहे.
ओके, त्यांची समाधी आहे.
मम्मी, ते तिथं आतमध्ये जायचं. हा, तिथं आतमध्ये जायचं.
आता इकडे संगमेश्वर आहे ना, संगमेश्वर मंदिर आहे.
मंदिर आहे, हे शंकराचं मंदिर आहे.
तर इथे कवी कलश यांच्या समाधीच्या अगदी मागच्याच बाजूला असलेले हे प्राचीन संगमेश्वर मंदिर तुम्ही बघू शकताय, अगदी सुंदर आहे. तर हे मंदिर इसवी सन सोळाशे तेहतीस साली शहाजी राजांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता अशी माहिती इतिहासामध्ये लिहिलेली आहे. चला तर मग आता महादेवाचं दर्शन घेऊयात.
दगडामध्ये म्हणजे किती असं सुंदर आकार दिलाय गणपती बाप्पाला, मस्त वाटते. गणपती बाप्पा मोरया. तर आता इथं मंदिरात दर्शन घेतलं आम्ही आणि आता पुढे चाललो आहोत छत्रपती संभाजी महाराजांना जिथं आता ते बोलूशी पण नाही वाटत असं खरंच काय त्यांचे हाल केले होते ते आता तुम्ही पिक्चरच्या माध्यमातून बघताच आहे. चला पुढे जाऊया.
तर आता आपण आलो आहोत धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या समाधीकडे. तर इथं आल्यानंतर अक्षरशः अंगामध्ये एक वेगळीच भावना निर्माण होते, ती आपण शब्दात म्हणजे मी सांगू शकत नाही. खरंच तुम्ही नक्की भेट द्या. तर मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता आपण आधी दर्शन घेऊयात संभाजी महाराजांचं. तर हीच ती समाधी आहे जिथे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी त्यांचे स्वराज्यासाठी बलिदान दिले होते. तर हीच ती जागा आणि हीच ती माती आणि हेच ते तुळापूर.
तर ह्याच मातीने स्वराज्याच्या आनंदाचे क्षणही बघितलेले आहेत आणि त्याचबरोबर दुःखाचे डोंगरही त्यांनी बघितलेले आहेत. आणि खरंच सांगते, खूप वाईट वाटतं आणि मन सुद्धा खरंच खूप भावूक होऊन जातं. आता छावा चित्रपट आलेला आहे, तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं पण असेल. तर त्या चित्रपटामधले जे काही दृश्य आहे ते डोळ्यासमोरून असे निघून जातात आणि आपल्याला जर कधी अशी सुई जरी टोचली तरी आपण आ उई मम्मी असं करतो. पण विचार करा, खरंच संभाजी महाराजांनी त्यावेळेस किती वेदना सहन केल्या असतील. चित्रपटामध्ये तुम्हाला समजतच असेल की खरंच त्यावेळेस किती अत्याचार झालेले होते संभाजी महाराजांवर. तर नक्की या तुळापूरला, एकदा तरी नक्की या. तर श्री छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिले होते स्वराज्यासाठी, आज त्यांच्याच या बलिदानामुळे आज आपण इथं आहोत. तर नक्की या.
मला खरंच शब्द सुचत नाही बोलायला, पण आम्ही आलो आहोत आणि इथं आल्यानंतर जरा खरंच ते लगेच आपण त्या दिवसामध्ये चाललो जातो खरंच. आणि आता इथं आल्यानंतर आता आम्ही इथलं दर्शन घेतलं श्री छत्रपती संभाजी महाराजांचं. आणि आता थोडासा इथला जो हा व्ह्यू आहे हा बघून घ्या, मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर इथं शिवला काहीतरी खायचं आहे, थोडंसं इथं आहे खाण्यापिण्यासाठी थोडी सोय केलेली आहे. मी तुम्हाला
तर हा आहे त्रिवेणी संगम. तर आता हा त्रिवेणी संगम, याला त्रिवेणी संगम का म्हणतात? तर इथं एका साईडला तुम्ही बघू शकता इंद्रायणी, एका साईडला भीमा आणि एका साईडला भामा, असा हा तिन्ही नद्यांचा संगम होतो, म्हणूनच याला इंद्रायणी संगम असं म्हणतात. तर इथं खालच्या दिशेला आम्ही काही गेलो नाही, शिव खूप हट्ट करत होती, नाहीतर मी तुम्हाला पूर्ण दाखवलं असतं खालच्या ठिकाणी जाऊन. तर हा आहे तीन नद्यांचा संगम आणि इतका सुंदर असा व्ह्यू आहे इथला. तर शिव आम्हाला खूप त्रास देत होती, त्यामुळे आम्ही खाली गेलो नाहीत आणि शिवला आता भूक लागली आहे.
अ, छत्रपती संभाजीराजांची समाधी म्हणजे इथं अ, महाराजांना जेव्हा तुकडे तुकडे करून टाकले होतं औरंगजेबा औरंगजेबाने, त्यावेळेस ती ते इकडे टाकले होते.
थांबा, ती तिचं होऊन जाऊ द्या आधी.
हे समाधीचं मेन म्हणजे तुम्ही पिक्चर बघितलं असेल, त्या पिक्चरमध्ये तुम्हाला कळालंच असेल की काय झालं आहे ते नक्की इथं. तर महाराजांनी जेव्हा तुकडे तुकडे करून टाकले होते तेव्हा इथल्या लोकांनी, गावकऱ्यांनी इथं ते गोळा करून इथं त्यांची समाधी तयार केली होती. तर कवी कलशांची बी समाधी आहे. समाधी म्हणजे त्यांना त्यांचं स्मारक बांधलेलं आहे तिथं.
हां, खरंच शेवटपर्यंत साथ दिली होती त्यांनी, सोडलं नाही पण राजांना त्यांनी.
हां, आणि शेवटपर्यंत साथ दिली होती. आम्ही लहानपणापासून येत होतो इथं, पण पण आता लोकांना कळालं.
पण मी पहिल्यांदा आले. हां,
हां, तू पहिल्यांदा आले, तुला माहीत नाही. आम्ही तर ज्योत घ्यायला येत होतो महाराजांची जयंतीच्या दिवशी, हां, शिव शिवजयंतीच्या दिवशी आम्ही मशाली घेऊन जायचो होतो.
शिवाजी शिवजयंती.
तर त्यावेळेस एवढं काही मोठं नव्हतं. आता हे खूप छान केलेलं आहे लोकांनी. आणि आज रविवारच्या दिवशी असल्यामुळं इथं साफसफाई पण चांगल्या प्रमाणात, म्हणजे लोक स स्वयंसेवक इथं सा साफसफाई करतात आहे. आणि छान वाटलं, मस्त आहे. तुम्ही नक्की भेट द्या इथं एकदा.
खरंच आहे पण ना, असं रक्त खरंच असं उसळतं आणि ते पिक्चर बघून पण खरंच आहे. आम्हाला पिक्चर बघायला जाता आलं नाही श्रेयामुळं, पण आम्ही नक्की तो पिक्चर बघणार आहोत. नंतर का असेना पण नक्की बघणार आहोत छावा पिक्चर. तर जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटले, पण आम्हाला इथं येणं शक्य होतं म्हणून आम्ही आज आल आलो आहोत इथं. आणि खरंच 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 लई इतकं हे वाटतं ना की आपला त्यांनी धर्म जीव दिला पण त्यांनी धर्म आपला सोडला नाही. तर त्याच्यामुळं खरंच शिवाजी महाराजांची शिकवण ही खरंच तुम्ही खरंच हे करा की धर्म आपला कसं एक जीव गेला तरी चालेल, प्राण गेले तरी चालतील, पण आपला धर्म, आपली हां आपली जात आपली सोडायची नाही आपलं.
धर्म सुटला नाही पाहिजे.
तर त्याच्यामुळं जरा बरं वाटतं वाटलं मला इथे येऊन, खरंच खरंच छान वाटलं.
म्हणजे त्यांनी त्यावेळेस जर तो निर्णय नसता घेतला,
म्हणजे किती ना, म्हणजे त्यांचं फार स्किन काढली, त्यांचे नखं काढले, त्यांचं म्हणजे किती किती काय काय अत्याचार केलेत, पण तरी त्यांनी तरी त्यांनी त्यांचा धर्म सोडला नाही.
त्यांनी काय धर्म सोडला,
उलट इतके त्यांचे डोळे काढण्यात आले तरी ते त्यांना मुग औरंगजेबाला म्हणत होते की तू आमच्या ह्याच्यामध्ये ये तरी तुला धर तुझा धर्म सोडावा लागणार नाही, तू <laughs> मराठ्यांमध्ये ये. वाटतं मला अभिमान आहे की आम्ही मराठा आहोत. खरंच मस्त वाटतं. तुम्ही पण नक्की या, खरंच भेट द्या. ह्या ठिकाणी आलं ना एक वेगळंच अंगामध्ये असं
चैतन्य निर्माण होतं.
हां, आणि एक वेगळी वेगळीच एनर्जी येते खरंच इथं आल्यानंतर. ते एक सगळ्यांमध्ये, सगळ्या मराठ्यांमध्ये नाही का एक जोश निर्माण करून गेलेले आहेत संभाजी महाराज. तर छान वाटतं, तुम्ही नक्की या. सो आता इथं मॅडमला भूक लागलेली आहे आणि मॅडम आईस्क्रीमवर तुटून पडला, दुसरं काही खायचं नाहीये. तर आता यांनी तर वडापाव मागवला, इथं आहे वडापाव. सो आम्ही आता इथं वडापाव खातो आणि त्यानंतर मग आम्ही घरी जातो. तर कसं वाटतंय व्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो इथं आम्ही बसलेलो आहोत मस्त आणि व्ह्यू खूप छान आहे इकडचा खरंच.
आणि आणि आम्ही लहानपणी एकदा आलतो ना, तेव्हा मित्र मित्र सगळे असंच म्हणजे फिरायला.
हां
आम्ही त्यावेळेस काय करायचो, अं, असं कुठेही फिरायला सायकलवर निघायचो.
हो ना,
तर सायकलवर इथं आलेलो आम्ही आणि मित्र पोहत पोहत पलीकडे गेला होता.
हो का?
हां, नाही त्यावेळेस पाणी क पाणी हां पाणी जास्त होतं म्हणजे असं पण लोक तिथं मुलं तर ओरडत आले तिथून की पोहू पोहू नका इथं खूप लोक मेली वा वारली म्हणून.
पोहत पोहत पण वाचला वाचला मग. हा नाही वाचला का मग तो?
हा नाही वा तो पोहणारा चांगला होता.
कोणता मित्र होता?
होता श्रीकांत म्हणून पोरगा तो.
ओके. जर कोणी वि- श्रीकांत म्हणून व्हिडिओ बघत असेल, त्यांना ओळखत असेल सतीश रावांना, <laughs> नाही तर कधी चुकून बघितला यूट्यूब खोलून अचानक तर नक्की व्हिडिओला लाईक करा, नक्की कमेंट्स करा.
<laughs> नाही, तो नाही बघत जास्त व्हिडिओ.
यांचे मित्र होते श्रीकांत म्हणून, तर खरंच असं झालं होतं का मला नक्की कमेंट्स करून सांगा.
ओके.
काही खोटं बोलताय.
<laughs>
<laughs>
चला, मला माहिती आहे, तिथे लोक पण आहेत.
आता ही ही हे बघ, ह्या अशी वैतागली ते शिवण्या.
अरे ते त्रास नको देऊ शिव, बस ना.
चला आपण एक व्हिडिओ काढून झाला तर रिकामा. चला. सो स आमचं दर्शन झाले आई देवा. <laughs> सो आमचं दर्शन झालेलं आहे आणि सकाळी पहाटे लवकर आल्यामुळं दर्शन व्यवस्थित झालं. आणि जर यायचं असेल ना तर असं सकाळी सकाळी जरा पहाटे लवकर या, खरंच छान वाटतं. तर आता दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही निघतोय. शिवण्या खूप हट्ट करते मला, वेफर्स घ्या, कुरकुरे घ्या, हे घ्या, ते घ्या. तर चला साडेदहा वाजलेलेच आहेत.
केलंय वीस रुपयाला कॅन मारतो बरं का आजी. दे दे, काय घ्यायचं घे.
बॉबी कितीला आहे?
ए बॉबी किती आहे? बॉबी कितीला आहे? ए ते गोळी नको, गोळी नको.
बॉबी कितीला आहे आजी?
दहा रुपयाला. कितीला आहे? दहा रुपये. हे
घरी तळता का? घरी तळता का? हा नाही, घरी तळतात का? हे घरी तळता का? हा आजीला समजलंच नाही माझी भाषा.
आजीला
हे साफसफाई कर्मचारी
आजी तीस रुपये आले.
हे सगळे साफसफाई करतात.
वीस वीस आणि दहा.
आणि आपला जो संभाजीराजेंचा आहे ते सगळं इथला सगळा परिसर जो आहे सगळं स्वच्छ करतात.
शिव कुठे गेली?
हे सगळ्या मुली आहेत या. तर इथं स्वच्छतेचं खरंच खूप आहे, खरंच स्वच्छता ठेवतात इथं सगळ्या मुली ज्या आहेत. ती टीम तुम्हाला मी दाखवली मगाशी. तर एकूण एक म्हणजे बारकाईने अशी स्वच्छता ठेव ठेवत आहेत आणि सगळं छान असं स्वच्छ क्लीन बघून खरंच छान वाटलं. सो आता आमचं छान दर्शन झाल्यानंतर आता आम्ही चाललो आहोत आपल्या घरी. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट्स करून सांगा. घरी गेल्यानंतर ब्लॉगचा एंड करणारच आहे. तर चला, सेंटर हेच आहे ना?
सेंटर
असं आमचं इथं तर श्रेयाच्या स्कूल जवळ आलोय, पण काय त्यांचं हेच लागलेले नाही, लिस्टच लागलेली नाही अजूनपर्यंत. सेंटर तर हेच आहे ना, मोजेस सांगितलेलं आहे, मोजेस सांगितलंय.
हम्म.
तू कुठल्या स्कूलमध्ये आहे? ओके, तुझं इथंच आहे ना सेंटर? ओके. तर त्यांचं अजून लागलेलंच नाहीये. मला वाटतं उद्याच लावतील ते लिस्ट. असं नव्हतं करायला पाहिजे. मुलांना किती प्रॉब्लेम येतो, मुलं येऊन येऊन बघतायत बिचारे. चला मग आता नाही तर.
बघू बघून घ्या ना कुठलं सेंटर काय काय सेंटर आहे.
हा सेंटर म्हणजे हे स्कूल कुठली असं? श्रेयाचं तर मोजेमध्येच आहे. आणि जर उद्या घो घोळ झाला तर चौकशी करून घ्यायची का? आतमध्ये जायचं का? काय करता?
नंबर लाव, नऊ वाजता पाठवा फक्त इकडे, म्हणजे लवकर या. म्हणजे कसं त्याचा काय संबंध नाही.
सकाळी लवकर यावं लागेल.
ही ही मोदी शाळा आहे, ती मोदी शाळा नाही, ती डी एड कॉलेज होतं पहिले.
नाही, हेच आहे, हेच आहे.
आता काय केलं काय माहिती त्यांनी.
ही आहे मोजे.
नाही, महाविद्यालयच आहे ना. नाही नाही, मी काल विचारून गेलो, हे सेंटर आहे.
मी काल विचारून आले.
दोन दोन इथं पहिल्या बारावीचे चालू आहे ना तिथं पलीकडं, बारावीचे एक्झाम चालू आहे तिथं. हे शाळा आहे ही विद्यालय आहे आणि तिकडे पलीकडे बी महा- महाविद्यालय साईडला. ते नाही नाही ते नाही ते नाही.
सो आता उद्याच बहुतेक श्रेयाचं ते लिस्ट लागेल, तर आता उद्या हेच येतील सोडायला किंवा डॅडी येतील, तर तिला लवकर यावं लागेल आणि त्यानंतर तिचं ती चौकशी करावं लागेल आणि त्यानंतर मग तिचा पेपर चालू होईल. सो ऑल the best सगळ्या मुलांना, जे दहावीचे सगळे मुलं आहेत त्यांना सगळ्यांना ऑल the best पेपरसाठी. तर चला आता आम्ही चाललोय घरी. आपण आलो आहोत
ज्यूस प्यायला ऊसाचा.
ऊसाचा ऊसाचा रस प्यायण्यासाठी आम्ही आलो आहोत, कारण की येताना ऊन लागलं भरपूर. तर आता ज्यूस पितो आणि मग घरी जातो. तर थोडं काही गोष्टी घ्यायच्या आहेत दुकानात, त्या घेऊन मग घरी जाणार आहे. तर थोडंसं दम आलूची भाजी श्रेयाला खायची आहे, तिची इच्छा आहे, तर दम आलूची भाजी मी आता आज करणार, थोडं डाळ भात वगैरे करेल. आणि असा मस्त असा ब्लॉग होता, तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा.
रात नाही करतो
बर्फ टाकलाय?
नको नको स्टॉलिंग.
मला आता आ- मला मला आता आदत लागली आहे.
हम्म.
बरोबर आहे.
सो फायनली आता जस्ट आम्ही घरी आलेलो आहोत आणि पावणे बारा झालेले आहेत. तर खरंच खूप छान वाटलं त्या ठिकाणी जाऊन. तर तुम्हाला काही म्हणायचं आहे त्याबद्दल?
तर तुम्ही नक्की जा. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र श्री छत्रपती संभाजी महाराजांचे तिथे तिथं झालेलं ज्या ज्यांनी औरंगजेबाने जसं कत्तल केलं त्यांचं किंवा त्यांना वीरमरण दिलं, त्यांना खरंच त्या ठिकाणी जाण्या गेल्यानंतर जी पॉझिटिव्हिटी तिथं तयार होते ती तुम्ही खरंच जावा आणि बघा तिथं पॉझिटिव्हिटी किती आहे आणि खूप सुंदर ठिकाण आहे. तर नक्की जावा, नक्की भेट द्या.
वेगळीच फिलिंग येते खरंच तिकडे गेल्यानंतर ना, एकदम असं रक्त असं उसळतं आणि वेगळंच एक अंगामध्ये जुनून पण वेगळंच एक, काय मी सांगू नाही शकत शब्दामध्ये ते तुम्ही, तर वेगळंच एक खरंच जुनून येतो खरंच तिथे गेल्यानंतर.
तर मग तर मराठ्याचं रक्त उसळलंच पाहिजे.
तुम्ही उसळलंच पाहिजे मराठी रक्त गेलं तिथं गेल्यानंतर. तर आम्हाला तर खरंच छान वाटलं. तर हे आम्ही छावा मूवी बघण्यासाठी नाही गेलो, पण आम्ही खास त्या श्री क्षेत्र तुळा तुळापूर हम्म
आम्ही खाम त्या ते बघण्यासाठी तुळापूर तुळापूरला गेलो होतो. तर नक्की भेट द्या आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
नक्की भेट
असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
सबस्क्राईब करा आणि अजून नवीन व्हिडिओ येतीलच. तर श्रेयाची एक्झाम झाल्यानंतर ते तुम्हाला नंतर कळेलच. तर जस्ट वेट अँड वॉच. खरंच खूप छान छान व्हिडिओ येणार आहे. तर नक्की चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. चला तर मग भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.